पतीसोबत झालेल्या कौटुंबिक वादातून मुंबई परिसरातील डॉक्टर महिलेनं स्वतःवर ब्लेडचे वार करून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना वाळवा तालुक्यातील विठ्ठलवाडी फाटा परिसरात घडली. शुभांगी समीर वानखडे, वयवर्ष चव्वेचाळीस, E S I S hospital, quarter type चार, बिल्डिंग नंबर एक, फ्लॅट नंबर पाच, एल बी एस मार्ग, मुलुंड पश्चिम, ग्रेटर मुंबई असं तिचं नाव आहे. याबाबत सहाय्यक पोलीस फौजदार संदेश यादव यांनी फिर्याद दिली असून इस्लामपूर पोलीस ठाण्यात घटनेची नोंद झाली आहे. पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी, मृत शुभांगी काल रात्री उशिरा स्वतःच्या चार चाकी एम एच तीन ए आर अठरा शहाण्णव मधून पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर पुणेच्या दिशेनं जाणाऱ्या विठ्ठलवाडी गावच्या हद्दीत पांढरा वडाजवळ आल्या. रस्त्याकडेला मोटर थांबून स्वतःच्या डाव्या हाताच्या व गळ्याच्या नसा कापून घेतल्या. त्या बेशुद्ध अवस्थेत मोटारीच्या मागील बाजूस पडल्याचं काहींच्या निदर्शनास आले. त्याच अवस्थेत त्यांना इस्लामपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं, परंतु गळा आणि हाताच्या का नसा कापून घेतल्यानं मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता. त्यामुळे रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला असल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं. शुभांगी या स्वतः डॉक्टर होत्या आणि त्या पुणे येथील एका रुग्णालयात नोकरी करत होत्या. पती देखील शासकीय वैद्यकीय अधिकारी आहेत. त्यांच्यात कौटुंबिक वाद सुरू होते. सकाळी रुग्णालयात कामावर जाते असं सांगून त्या घराबाहेर पडल्या होत्या. मात्र रात्री उशिरा त्यांनी नसा कापून घेऊन आत्महत्या केली. या घटनेची इस्लामपूर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.